आज बी आले आहे बघा मिस्त्री, पण आज लाईटच जावं मला वाटते. काल सारखं लाईट नाही आली परत का करते ताई मिस्त्री? बोंबलते ताई, बोंबलते ताई, मालकाच्या नावावर जाते रे मागं.
लाईट गेली, लाईट गेली.
लाईट गेली.
हा, लाईट गेली आता.
अच्छा, मेरे को अच्छा लगा, मेरे को अच्छा लगा. लाईट गेली ती मला लय भारी वाटले, कारण पैसे हा
इतना अच्छा लगा है, हमारा काम रुकता है ना. काय भारी तुला तुमच्या काय लाईट आहे.
लाईट नाही तीच बरं या.
टाइम अशी टाइम.
हा? लाईट नाही तीच बरं आहे. लाईट असल्यावर का पैसा लय घालवतोय धीर व. म्हणून लाईट नसले की बोंबलत बसतोय धीर. का करतोय परत? इथवर फरशी बसवायचे हो का, आणि ही की अजून मोकळा ठेवायचा आहे. मला वाटतं हे हाय नाही वाटला सकट फरशी टाका तुम्ही, म्हणजे गाड्या चांगल्या येतील या जातील या. वाटला बी कोबा करून घ्या, हाय नाही त्या तळ्यापर्यंत. आपल्या पैसा कमी आहे, लय पैसा आहे माझ्या दिराला, अफाट पैसा आहे. सगळं सगळं करायचं, ही वाट सगळी फाउंडेशन करायचं आहे.
पैसे बहुत ज्यादा तुमच्या. पूरी रोड बनाने का थी, पूरी परसी देने.
हाँ, और रोड पर को फर्शी लगाना.
हाँ, जमता है फिर.
जमता है, पैसा भी तो आपको देता है मालक.
ओ मौसी, पैसा बहुत है तुम्हारे पास.
हाँ, हमारे बहुत लय पैसा है.
हाँ, झाड़ है आमटे से,
झाड़ लगाए झाड़. हाँ, वह पैसा का झाड़ है, आपको भी लेके जाओ.
आमटे जैसे, आमटे जैसे.
हाँ, आम क्या, आम के जैसा झाड है.
हाँ,
अवघड झाले आता. काय कुठं बी कुठे परशा ठोकून जा.
आली लाईट, आली
लाईट आली की लाईट कशाला विनाकारण आली लाईट येऊन यायला नव्हती पाहिजे
पावसामध्ये लाईट आली.
लाईट, विनाकारणच आली. अवघड झालंय आता. बिचारा कवा जातोय काय माहित. लाईट आपली लाईट विनाकारणच आली आता. हा, कालपासून माझा घसा पूर्ण बसलाय तरी मला कोण दवाखान्यात नेणार ना काय. हा, नरड्यानं बोलाही ना, गिळायचं तर सोडा, पण बोलायचं कडे नाही. पूर्णपणे घसा बसलाय. घसा नीट करायसाठी काय उपाय असेल ते मला सांगा, कारण घसा माझा दुरुस्त तर होईल ना. घसा माझा चांगला झाला म्हणजे मग बरं होतंय. नाही व्या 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 केलं तर ऐकाय येत नाही, कोणाला बोललेलं कळत नाही. पूर्णपणेच घसा बसलाय का बरं काय,
हाँ,
लय अवघड झाले. यांची भाषा आपल्याला कळत नाही, आपली भाषा त्यांना कळते, त्यांची आपल्याला कळत नाही. हिंदी जरा बोललं म्हणजे कळतंय वाईस. काय करायचं आता, रानातनी पाळी घालाय आले त्या, त्याला पेरायचं आलंय. पाऊस पडले काल, अफाट पाऊस पडला, लय भयानक पाऊस पडला काल. आटपाडीला पाऊस होता का?
हाँ, बहुत जाते आले नदी में ले उधर.
होता. आ उधर लय होता का? हमारे गाव में लय होता पाऊस.
हाँ.
यांनी मला सोनं घेतलं पाहिजे ना, 2 तोळं तर सोनं घेतलं पाहिजे. हा, सोनं घेत नाही ते, काय करत नाही ते. ते सोन्याच्या सावलीखाली बसायचं आहे. मग आता ह्यांना ह्या सावलीखाली बसायचं आहे. पत्र तर तुटकच लावल्यात आहे, ती गळतय बदा बदा, वरण गळतय म्हणल्यावर फरशी कोण लावल का?
पतरा नहीं है, पट्टी है.
पत्रा पत्रावरचा.
पतरा नहीं है, आरसी है.
होय.
हाँ.
पत्रा इकडं बघा नवीन लावलाय आणि तिकडं जुना लावलाय जरा, त्यामुळं हेच होत या. नवा पत्रा असला म्हणजे मग भारी आहे. नव्या पत्र्याखाली फरशी टाकली तरी चांगली वाटते. आहे का नाही? जुन्या फरशा काय, जुन्या पत्र्याखाली फरशी चांगली दिसते का?
दिसते ना.
कशाला दिसते या? मग तुम्हाला पैसा नाही ना, तुम्हाला पैसा पाहिजे म्हणून आमचं घर जाळता का? कोळशाचा व्यापार करता लावा तुम्ही, आम्हाला लावचाल करायला. हा, सगळं म्हणचाल तुम्ही हाय नाही. मी म्हणते उद्या आमच्या रानात सकट फरशा टाका तुम्ही, टाका रानात सकट फरशा, जाऊ द्या पैसा जाईल तेवढा जाऊ द्या.
तुझं टाका.
या है रानात.
जाऊ मग ते टाका क्या?
हाँ.
लाय फरशी.
हाँ, फरशी लाते हैं हम.
ना लाए.
अभी इतना झाड़ है, उसके पैसे तोड़ते हैं, जाके लाते हैं फरशी. आप बैठा दो.
पूरा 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 में टका फरशी.
हम्म.
हाँ, पूरे में.
पूरे में.
हाँ, जाओ मध्ये में.
सगळ्या रानात लावा, म्हणजे त्याशिवाय कळत नाही माणसाच नाही.
जीवन पाहिजे आता झोपले जीवन में काय नाही पाहिजे.
सगळीकडे फरशा लावून का करायचं आहे मिस्त्री? काम का पैसा लय लागतोय, पैसा लागतोय, तुम्हाला माहिती आहे का नाही?
मशी ड्रायव्हर नाही राहिले बोलायले.
पैसा लय लागतोय, लय म्हणजे लय पैसा, पैशाशिवाय बात नाही. हा, आणि ही म्हणते माझा जीव गेल्यावर करा माझा जीव गेल्यावर काय जायचं? म्हणजे तुमचा मागचा बाप आहे सगळ्यांना. सगळ्यांना तेवढंच पैसे मरावी. हा? मी मरावीच वाटते सगळ्याला. आता काय झालंय का माहिती, विनाकारण करते तसे हो. हा, यो सगळ्या फरशा जायच्या घराच्या कडेनं, फरशा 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 जायच्या, जिथं नाही तिथं फरशीच आहे. हा, आता वाटत नाही फरशा दिराला लावून घे म्हणावं. आता आज गेलाय नवरा मुसरं सोडून घेऊन आता. हा, वैरण संपली, वैरणीला पैसा नाही, वैरणीला पैसा नाही. तुम्हाला फरशा बसवाय पैसा आहे, वैरण आणाय पैसा नाही का? हा, वैरण आणाय फरशा ठेवाव्या त्या अशाच का फरशाला करायचा? ही कोबा केलता चांगला आपला, कोबा झाडला म्हणजे कसला भारी दिसतोय, बसायला चांगला आहे. हा, पाऊस काय 3 महिने फक्त पाऊस असतो. पाऊस गेला की परत काय हिवाळा आला, हिवाळ्यात घरातनं बाहेर माणूस निघत नाही. हा, गार लागतंय, गार लागतंय.
उन्हाळ्यात बघा यार असं पुढच्या पुढं टाकले असत्या फरश्या. आता पैसा नाही घ्यायचं मग भाऊ जाईल 2 तोळ सोनं. आ पैसा नाही पैसा नाही म्हणताय, फरशाला तुम्हाला पैसे देत नाही, सोनं म्हणले की पैसा नाही म्हणताय, म्हणजे तुमच्या अंगात किती आटल्या गाठी येते बघा. हा मुदामून करताय. करून या कानातलं तर किर्र होतंय लय बाई, लय म्हणजे लय कान दुखतं रे. लाईट बंद ही हवा, ही घाण अजून तशीच आहे, घाण काढली नाही, कागद तिकड टाकावी ती पेटवावा. फरशी अजून आणावं लागतं ते काही. एवढ्या फरशा पुरतील का? पुरता है क्या? नहीं, मालक को लाने दो अभी, ज्यादा आना म्हणा फरशी. मालकाला म्हणा फरशा आणा अजून, कमी आहे आपल्याला. त्या वाटला फरशा गावात. मालकाचं म्हणणं नाही, घर जाळून कोळशाचा व्यापार करणार एवढा बाई आहे माणूस, काय करायचं आहे? कोळशाचा व्यापार करणार. माणसाने काटकसर करून संसार होतो. तू उदळ मी उदळ मी उदळ केल्या काय व? पैसा कशाचा कोणाच्या हातात, एकाच्या हातात कारभार असावा. हा आमच्यात होता मस्त आत्या होत्या तेव्हा कोणाचं बोलणं नव्हतं, कोणाला काय कोणाला सकट कमी नव्हतं. हा आत्या असते म्हणजे ही वेळ आली नसती माझ्यावर. हा मुदामून करते, असणे वाटते मी ऐकते. हा म्हणून एवढंही करू नका मानव, शायनिंग मारू नका तुम्ही. पण माझा अजून कुठं तुम्ही हे बघितलं आहे? हा मी शांत आहे तवरच शांत आहे. आम्हाला म्हणते ती फरशी फुलली, फरशी फुलली म्हणून मी का करू? फोडणार बी फरशी, अजून फोडणार, फोडू वाटेल तिथं फोडणार. माझं लय येडं गाणं आहे. मग दादा हे तर लावली तुम्ही फरशी तरी मी दगड फेकला की ती फरशी मनाने फुटती.
जूस पी ले भाभी, जूस.
हाँ जूस आपको पीना है, पी के जाओ.
जूस. बादाम शेक. पियो.
बादाम शेक नको ना काय नको मला, नको नको, मेरे को बादाम शेक नहीं अच्छा लगता.
ते काय पियायचं?
बादाम शेक पिऊन का करू? आधीच घसा बसला हाय नाही तेवढा. बदाम शेक पिल्या मग मरते डायरेक्ट. हा घसा मोर बी येत नाही. लय अवघड केलं ह्या माणसांनी. घर जाळून.